शेतकरी कर्जमाफीसाठी कोळगाव या ठिकाणी आपण रस्ता रोको केला, कसं पाहता एकंदरीत?
आहे हे तर फक्त आम्ही एक त्याचा टेलर आहे. 28ला तो कसा होईल त्याचं प्रत्येक जिल्ह्यात आम्ही ट्रायल घेत आहोत आणि 28 तारखेला 5 ते 10 लाख शेतकरी नागपूरच्या आजूबाजूनं सगळे रस्ते घेरल्या जाईल. प्रचंड ताकदीनं शेतकरी येणार आहे. जेवढा जाती धर्मासाठी या राज्यकर्त्यानं त्याला भडकवलं, आता तो शेतकरी म्हणून पेटणार आहे. आणि मला नक्की माहीत आहे का हा विश्वास आहे का एकदा शेतकरी जर रस्त्यावर आला तर सरकारला नमावं लागेल. तुम्ही जे आम्हाला आतापर्यंत बनवत आले ना का दुष्काळ पडल्यावर देऊ, आता दुष्काळ पडलं तर म्हणते मार्चमध्ये देऊ, तर हे बनवा बनवी आम्ही थांबवणार आहोत. पैसे आमच्यासाठी नाही आहे तुमच्याकडे, सरकारजवळ पैसे आहे पण ते शक्तिपीठासाठी आहे, ते गृहनिर्माण खात्यासाठी आहे, ते तिकडे बोगदा करण्यासाठी आहे, याची सध्या आता गरज नाही. आज आमचा शेतकरी पाय घासून मरतोय, कांदा उत्पादक शेतकरी असू दे का आमचा ऊस उत्पादक किंवा सोयाबीन पराठीवाला कपाशीवाला असेल, हे काही राहिलं नाही आहे. डोळ्यात पाणी असताना सुद्धा तुम्ही सांगताय पैशाचं सोंग कसं करता येईल, तुम्हाला बाकीच्या ह्याच्यात कसं करता येतं? अहो 7.5 लाख कोटीच्या बजेटमध्ये 3 लाख कोटीचे टेंडरचे काम आहे फक्त तुमचे, नका करू ते, काय फरक पडतोय? जे आमच्या गावाकडे जाणारे रस्ते सगळे बेकार आणि जिथं उद्योगपत्याचा माल जातो ते सगळे चांगले, ही विषमता का आहे? आणि त्याच्या विरोधात आमची लढाई आहे.
शेतकऱ्यासाठी आपणच एकंदरीत महाराष्ट्रभर दौरे करताय किंवा हे आंदोलन करताय, आपल्या विरोधाबरोबर विरोधी पक्षनेते सुद्धा येत नाहीत किंवा विरोधी नेते
येईल ना ते, हे सगळे आले का ते कुठे जाणार आहे? यांच्यातच जीव आहे द्यायचा. हे एकदा आले का त्यांना माहीत आहे, मत बळकलं का ते धावून आलेच. मी मग तेच सांगितलं का सगळ्या राजकारणी लोकांचा जो ते म्हणतं ना ते काय असतं, तो जो मेंदू आहे ना तो त्या मतात आहे सगळा. आणि हे एकदा रस्त्यावर आले का हे राजकारणी लोक पळत पळत येईल, सत्तेवाले पण येईल, विरोधवाले पण येईल.
आपली जे मागणी आहे ती कर्जमाफीसाठी अनेक दिवसापासून आहे, मात्र आता अतिवृष्टी झाल्यामुळे नुकसान भरपाई पण मिळालं पाहिजे शेतकऱ्यांना.
हां बरोबर आहे, नुकसान भरपाई कसं आहे, तुम्हाला 1 लाख कोटी कर्ज घ्यायला काही अजूनही आपण आतापर्यंत 18% टक्केच घेतलं आहे, त्याची मर्यादा 27% आहे. घ्या 1 लाख कोटी कर्ज, काय फरक पडतोय? अडचण काय आहे?